कधी असं होतं का की सकाळी झोपेतून उठल्यावर पायात अशी एक कळ येते किंवा थोडंसं चालल्यावर पाय एकदम जड वाटू लागतात आणि दिवसभर असा थकवा जाणवतो की काही विचारूच नका? हे खूप लोकांना अगदी परिचयाचं वाटेल. आणि मग आपण काय करतो? आपण पटकन विचार करतो की अरे, हे तर वय झालंय आता, असं होणारच. आणि मग हळूहळू त्या त्रासासोबत जगायची सवयच होऊन जाते. पण थांबा, खरंच हे फक्त वय आहे का? नाही, हे वय नाहीये. उलट हे आपलं शरीर आपल्याला एक महत्त्वाचा सिग्नल देत आहे. आपलं शरीर आपल्याला सांगायचा प्रयत्न करतंय की आतमध्ये काहीतरी गडबड आहे आणि त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तर मग नक्की काय घडते शरीरात? पाय इतके कमजोर आणि दुखरे का वाटतात? चला, यामागची तीन लपलेली कारणं कोणती आहेत ते समजून घेऊया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे पोषणाची कमतरता. विचार करा, आपल्या हाडांना आणि स्नायूंना त्यांचं काम करायला ऊर्जा लागते, बरोबर? पण जेव्हा शरीरात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोहासारख्या गोष्टी कमी पडतात, तेव्हा हाडं आतून पोकळ आणि ठिसूळ व्हायला लागतात आणि स्नायूंना प्रोटीन मिळालं नाही की त्यांची ताकद कमी होते, मग ते लवकर थकतात. आता दुसरं कारण जे आहे ना, ते तर एक प्रकारचा छुपा शत्रू आहे, म्हणजे शरीराच्या आतली सूज, ज्याला आपण इन्फ्लमेशन म्हणतो. ही सूज आपल्याला बाहेरून दिसत नाही, पण ती आतल्या आत आपले सांधे, स्नायू आणि नसांना कमजोर करत असते. म्हणूनच तर सकाळी उठल्या उठल्या पाय आखडल्यासारखे वाटतात, जड वाटतात. आणि तिसरं कारण, वेल, हे तर आपल्या आजच्या जीवनशैलीशी अगदी थेट जोडलेलं आहे. म्हणजे शारीरिक हालचालींची कमतरता. दिवसभर एका जागी बसून राहणं, कमी चालणं, यामुळे काय होतं? पायांचे स्नायू वापरलेच जात नाहीत, रक्ताभिसरण मंदावतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाशाअभावी व्हिटॅमिन डीची कमतरता होते, जे कॅल्शियमला शरीरात शोषून घेण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. पण थांबा, इतकं सगळं ऐकून घाबरून जाऊ नका, कारण यावरचे सोपे आणि जबरदस्त उपाय आपल्या स्वयंपाकघरातच दडलेले आहेत. चला, अशा पाच पॉवरफुल गोष्टींबद्दल जाणून घेऊया, ज्या आपल्याला ताकद पण देतील आणि आराम पण. आपला पहिला सुपरहिरो आहे मोड आलेले हरभरे. हो, हे म्हणजे स्नायूंसाठी एक नैसर्गिक प्रोटीन बूस्टरच आहेत. यातलं प्रोटीन मसल्स बनवतं आणि लोह रक्ताभिसरण सुधारून थकवा दूर पळवतो. करायचं काय? तर रात्री भिजवायचे, सकाळी मोड आणायचे आणि थोडे वाफवून खायचे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, वयस्कर लोकांनी कच्चे खाऊ नयेत, कारण ते पचायला थोडे जड असतात. आता येतो एक खराखुरा कॅल्शियम बॉम्ब आणि तो म्हणजे भाजलेले तीळ. या दुधापेक्षाही कित्येक पटींनी जास्त कॅल्शियम असतं. रोज फक्त एक चमचा भाजलेले तीळ चांगले चावून खाल्ले ना की हाडं आतून मजबूत होतात आणि पायात गोळे येण्याचं प्रमाणही कमी होतं. पण हो, तीळ उष्ण असतात, त्यामुळे प्रमाणातच खा, नाहीतर ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. आपला तिसरा उपाय तर थेट आयुर्वेदातून आलेला आहे, मेथीचे दाणे. यांना जॉईंट हीलर असं उगाच नाही म्हणत. हे सांध्यांवरची सूज आणि वेदना कमी करतात, ज्यामुळे तो आखडलेपणा जातो. रात्री एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजवायचे आणि सकाळी उठून ते पाणी प्यायचं आणि दाणे चावून खायचे. पण एक महत्वाची सूचना, जर मधुमेह किंवा बीपीची औषधं सुरू असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हे सुरू करू नका. आणि आता एक असा उपाय जो आराम देतो आणि मन शांत करतो, आपलं हळदीचं दूध. एक नैसर्गिक पेनकिलरच म्हणा ना. हळदीमधलं कर्क्युमेन शरीरातली आतली सूज कमी करतं, वेदना कमी होतात आणि झोपही शांत लागते. रात्री झोपण्याआधी कोमट दुधात अर्धा चमचा हळद आणि अगदी चिमूटभर काळी मिरी घालून प्या. अहो, पण काळी मिरी विसरू नका, कारण तिच्यामुळेच हळदीचे गुणधर्म शरीरात व्यवस्थित शोषले जातात. आणि पाचवा उपाय म्हणजे एक छोटासा एनर्जी पॅकेट, भिजवलेले बदाम. बदाम फक्त बुद्धीसाठीच नाहीत, तर शरीराला दिवसभराची ऊर्जा देण्यासाठीही खूप महत्त्वाचे आहेत. ते अशक्तपणा घालवतात आणि स्नायूंना स्थिरता देतात. रात्री पाच ते सहा बदाम भिजवायचे आणि सकाळी साल काढून खायचे. साल काढणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे त्यातले पोषक तत्व शरीराला सहज मिळतात. हे पाच उपाय तर आहेतच, पण एक गोष्ट अगदी मनावर कोरून ठेवली पाहिजे. फक्त आहार बदलून चालणार नाही. शरीराला खरी ताकद द्यायची असेल तर आहारासोबत योग्य हालचालींची जोड देणं खूप खूप महत्त्वाचं आहे. फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे आखडलेलं कमजोर शरीर, जिथे सतत थकवा जाणवतो, आणि दुसऱ्या बाजूला चपळ, मजबूत आणि ऊर्जेने भरलेलं शरीर. निवड कोणाची करायची हे आपल्या हातात आहे, नाही का? मग करायचं काय? फक्त या तीन सोप्या सवयी लावून घ्यायच्या. रोज फक्त पंधरा वीस मिनिटं चाला, रक्ताभिसरण सुधरेल. सकाळी उठल्यावर अगदी हलके स्ट्रेचिंग करा, आखडलेपणा कमी होईल. आणि हो, थोडा वेळ सकाळच्या कोवळ्या उन्हात घालवा, शरीराला नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळेल. हे सगळं करताना एक मोठा बदल आपल्या विचारांमध्येही करायचा आहे. शरीर आतून कसं बरं होतं ही प्रक्रिया समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे वाक्य बघा, फक्त अलार्म बंद करू नका, आग कुठे लागली ते शोधा. किती खरं आहे, नाही का? वेदना म्हणजे तो अलार्म आहे. आपण फक्त पेन किलर घेऊन तो अलार्म बंद करतो, पण आतमध्ये जी आग लागलेली आहे, म्हणजे समस्येचे जे मूळ कारण आहे, त्याकडे लक्षच देत नाही. ते शोधणं गरजेचं आहे. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ही काही जादूची कांडी नाही आहे की आज केलं आणि उद्या फरक जाणवला. नैसर्गिक उपाय मुळावर काम करतात, त्यामुळे शरीराला बरं व्हायला वेळ लागतो. संयम आणि सातत्य या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ही आपल्या आरोग्यासाठी केलेली एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. थोडक्यात काय, तर आपलं शरीर आपल्याशी बोलतंय, आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतंय, इशारे देतंय. प्रश्न फक्त एकच आहे, आपण त्याचं ऐकायला तयार आहोत का?